नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज बदलापूर एन्काऊंटर प्रकरणी प्रकाश आंबेडकरांनी संशय व्यक्त केल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकताच बदलापूर लैंगिक हत्याकांडातील आरोपी शिंदे यास पोलिसांनी एन्काउंटर केले आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये खळबळ माजलेली आहे. आणि या पोलिसांच्या या कृत्याचा संशय वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलेला आहे. बदलापूरमध्ये लैंगिक अत्याचार झाला आणि त्याची हिंसक प्रक्रिया, प्रतिकार लोकांमध्ये आला आणि जनतेने पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आणि आंदोलनाचं स्वरूप आलं आणि पोलिसांनी जनतेवर लाठीचार्ज वगैरे केले आणि उशिरा का होईना आरोपीवर गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यात शिंदे नावाचा आरोपी आणि अजून शालेय प्रशासनाची काही मंडळी यांच्यावर गुन्हा दाखल आहे. असं असताना तपास चालू असताना तपासाप्रसंगी शिंदे यांना घेऊन जातात त्यांनी पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात पोलिसांनी प्रति हल्ला करून त्याला एन्काउंटर केलं आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ माजली आणि त्याचा वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे. आणि यावरून महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा वापर राजकारणासाठी करण्यात येतो आहे का, किंवा पोलिसांनी राजकारणासाठी आपला वापर करून घ्यायचा का, याबद्दल चर्चा चालू झालेली आहे आणि हा गंभीर विषय आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही आणि ही लोकशाही राज्यघटनेवर चालते आणि त्या राज्यघटनेच्या संपूर्ण अंमलबजावणी किंवा कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांवर असते आणि पोलिसांची भूमिका जर संशयास्पद असली तर जनतेला न्याय मिळेल का, हा एक प्रश्न आहे. मग या ठिकाणी पोलीसची जी काही भूमिका आहे ती खरोखर आहे की चुकीची आहे, घटना घडली की घडवली गेली, हा एक वादाचा विषय आहे. आणि एकंदर या संदर्भ जो संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यामुळे जनतेमध्ये पोलिसांचा विश्वास गमावणार आहे. शासनाप्रती जनतेचा विश्वास जर गमावला तर अराजकतेची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये पोलीस एन्काउंटरचा प्रकार आणि तशाच प्रकारचा हा महाराष्ट्रामध्ये काही वेळेला एन्काउंटर प्रसंगी अधिकाऱ्यांवर देखील जेलमध्ये जाऊन त्यांना शिक्षा देखील फर्मावण्यात आलेली आहे. आणि असं असताना अशा घटना होतात आणि पोलिसांचा राजकारणासाठी वापर केला जातो, हे चिंतेचा विषय आहे. केंद्र सरकार देखील ED, CD, CBI आदी ज्या काही यंत्रणा आहेत त्या यंत्रणा विरोधकांना संपवण्याच्या दृष्टीनं वापरण्यात येत आहे. आणि असाच जर प्रकार या देशामध्ये झाला तर लोकशाही अस्तित्वात राहणार नाही. लोकशाहीचे जे चार खांब आहे, न्यायपालिका, प्रशासन, त्याचप्रमाणे जे काही मीडिया वगैरे म्हणतात, आणि हे सर्व जर विकाऊ झाले, हे जर भांडवलदार लोकशाहीचे च्या पद्धतीने वागू लागले तर ही लोकशाही धोक्यात येऊ शकते. या सर्व सारासार गोष्टीचा विचार करता बदलापूर यांच्यासारख्या घटना घडणार नाहीत याची दक्षता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि त्याबद्दल आपलं नागरिकांचं काय म्हणणं आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.